सध्या प्रेक्षकांचा मनोरंजनाकडे बघण्याचा दृष्टिकोन फारच बदललाय. आता फक्त हिरो हिरोईनची लव्ह स्टोरी असून सिनेमा चालत नाही. आता प्रेक्षकांना हवे आहेत नवीन स्टोरीज आणि नवे कॉन्सेप्ट आणि प्रेक्षकांची ही डिमांड पूर्ण करायला मराठी इंडस्ट्री सुद्धा सज्ज आहे. झिम्मा, बाई पण भारी देवा, नाच ग घुमा या चित्रपटातून त्यांनी हे सिद्ध केलंय. आता झिम्मा टूच्या यशानंतर हेमंत ढोमे हा नवा चित्रपट घेऊन सज्ज आहे. फर्स्ट क्लास दाभाडे असं या चित्रपटाचं नाव असून येत्या पंधरा नोव्हेंबरला हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. हेमंत ढोमेने आपल्या सोशल मीडियावरती या चित्रपटाचा फर्स्ट लुक शेअर करत या चित्रपटाच्या रिलीज डेटची घोषणा केली. भावंडांच्या नात्याची ही अनोखी कहाणी कलर येलो प्रोडक्शनच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अमेय वाघ, क्षिती जोग आणि सिद्धार्थ चांदेकर प्रमुख भूमिकेत झळकणार असून हेमंत ढोमे, आनंद एल राय आणि क्षिती जोग यांचं हे रियुनियन असणार आहे. तर येत्या पंधरा नोव्हेंबरला सोनू, पप्पू आणि तायडी येणार आपलं मनोरंजन करायला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. तुम्हाला या सिनेमाचं पोस्टर कसं वाटलं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशा घडामोडी जाणून घेण्यासाठी Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.